नाही, मोबाईल लावा.
आपण जो आता विषय काढला आहे, एक मिनिट, एक मिनिट, आमच्या केस आपण काय म्हणून करणार आहात?
Don't लावायचं. मी काय म्हणतो, तुम्ही मोबाईल नाही लावायचा.
सुरू करा. आपण आमच्यावर केस काय म्हणून सुरू करणार सर?
नाही नाही, बिलकुल नाही करायचं.
बोला ना. आपण म्हणताय ना आमच्यावर केस करणार आहात, काय म्हणून केस करणार आहात आपण?
मी काय म्हणालो,
सुरू करा ना.
आम्हाला द्यायचं नाही म्हणून आमच्या इथे आहे, यायचं घ्यायचं नाही.
महेशराव चालू करा. नाही नाही, आपण माझ्यावर जे कारवाई करतो म्हणताय त्याचं एक कारण सांगा सर, फक्त एक कारण सांगा.
आता सांगा की
आमच्यावर जी कारवाई आपण काय परमिशन घ्यायची, काय परमिशन घ्यायची, परमिशन काय आवश्यक असते?
विदाऊट परमिशन घ्यायची, डॉक्टर साहेब परमिशन घेतले का सर? परमिशन.
आपण ॲडव्होकेट आहात.
तुम्ही मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, मोबाईल हो बिलकुल, एक मिनिट, बंद करा.
नाही, आपण ॲडव्होकेट आहात, आपण ॲडव्होकेट आहात. आम्हाला हे सांगा कोणत्या नियमात आम्ही परमिशन घेतली पाहिजे? एक मिनिट. हो हो, तुम्ही सांगा ना, सांगा ना.
शूटिंग बंद. शूटिंग शूटिंग करू नका म्हणलं मी तुम्हाला.
एक मिनिट, शूटिंग बंद.
बोला ना, तुम्ही सांगा ना, तुम्ही ॲडव्होकेट आहात ना, मला सांगा ना तुम्ही.
शूटिंग नाही करू नका. शूटिंग बंद, शूटिंग बंद करा, शूटिंग बंद करा.
नाही, तुम्ही सांगा ना मला कारवाई कशा संदर्भात?
काय झालंय काय पहिले पहिले ते सांग.
काहीच झालं नाही, आम्हाला बाईट घ्यायची.
कशा संदर्भात, कशा संदर्भात, कुठं घडली घटना?
हां, म्हणजे काल जी घटना घडली त्या संदर्भात.
राजमुद्राची टीम घटनेतील सत्यता पडताळण्यासाठी चिंतामणी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर चव्हाण यांच्याशी संवाद साधण्यासाठी गेली असता एका नामांकित संघटनेचे आम्ही नेते आहोत असे सांगून संघटनेच्या 15 डॉक्टरांना आणि आमदारांचे बंधू यांना बोलावून घेतले. शिवाय वकील देखील बोलावले आणि या उलट रुग्णाच्या आजाराचे निदान काय झाले, त्यावर उपचार काय झाले याबद्दल कुठलीही माहिती चिंतामणी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर चव्हाण यांनी देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. डॉक्टर जर निर्दोष असते तर त्यांनी कर नाही तर डर कशाला या म्हणीप्रमाणे जे घडलंय तो घटनाक्रम जशास तसा सांगितला असता. चव्हाण यांनी वकिलामार्फत आम्हाला कळवले, परवानगी घेऊन या, आम्ही कायदेशीर उत्तर देऊ. वकिलाने राजमुद्राच्या टीमशी हुज्जत घातली आणि प्रतिक्रिया देण्यास स्पष्ट नकार दिला. पीडित कुटुंबाकडे जर कायदेशीर बाजूसाठी लढा देण्यासाठी पैसे नसतील तर त्यांनी लढा कसा द्यावा हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचा नॅशनल लेवलचा जॉईंट सेक्रेटरी आहे.
येस,
ते माझे संजीव सदस्य आहे. तुमच्या माझ्या एक मिनिट ऐका.
माहिती आहे, ऐका ना, ऐका ना, जे तुम्हाला माहिती आहे मला प्रश्नाचं उत्तर मिळेल का?
आता मी जर कॉल केला, आत्ता जर कॉल केला, 20 ते 25 लोक एका मिनिटात येतात.
करा करा,
असं तुम्ही बिलकुल हे करत.
ए बोला बोला, नाही बोला बोला, काय अडचण नाही, बोला.
तुमचं काय म्हणजे नेमकं काय म्हणणं आहे?
तेच आम्हाला बाईट घ्यायचं, आमचं काय म्हणणं आहे?
अरे बाबा, कशासाठी बाईट?
तुम्ही काय आमच्या का धुऱ्याचं भांडण आहे काय?
बाईट कशासाठी?
नाही, तुम्ही 50 नाही हो, 100 लोक बोलवा, पण अन्याय तर तुम्ही दबवू शकत नाही सर.
नाही नाही, प्रश्न तो नाही. हे पहा, आमची संघटना आहे, आमची
अन्याय जो झालाय ते तुम्ही दबवू शकता का?
हो ना, अन्याय झालाय ना,
संघटना आमची अन्याय करणार का तुम्ही?
ते तुम्ही पत्रकार असाल मान्य आहे, पण उठलं कुणाचं बाईट घ्यायला हे कुठं?
हो सर, मी मी फक्त
कायदेशीर जबाब आम्ही देऊ ना, पण तुमचे तुम्हाला कशा देऊ आम्ही?
हां, बस असं कोणी उद्या येईल, घ्या बाईट.
जे कायदेशीर कोणतं हे असेल तर आम्ही देऊत ना.
मग डॉक्टरला तेवढंच बोलते ना आम्हाला, मग कायदेशीर आम्ही पुढे जबाब देऊ.
हो, तर ते आम्ही सांगा ना, बिलकुल तिथे
मग जाऊ द्या ना, येऊ दे ना, पोलीस स्टेशनमध्ये जा. पोलीस स्टेशन जेव्हा येईल त्यावेळेस बघू आम्ही.
या आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी, प्रतिक्रिया द्यायची त्याची इच्छा नाही. घ्या
बरं, इथं बाहेर बाहेर
हे बाहेर जाऊन करतात, बिल्डिंगमध्ये काय
बाहेर जाऊन घ्या.
नाही, इथं नाही, बिल्डिंग नाही,
करायचं?
नाही
हे आमची
बाहेर जाऊन काय करायचं?
सर, आम्ही इथं घेऊ शकतो.
प्रशासन
बिल्डिंग
नाही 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 नाही,
नाही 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 नाही, परमिशन ही प्रायव्हेट
प्रायव्हेट बिल्डिंग नाही सर. ही तुम्ही
प्रायव्हेट ही गव्हर्नमेंटची आहे.
आहे
नाही नाही, लोकांकडून जाऊ तुम्ही चार्ज घेता, तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्हाला माहिती आहे प्रायव्हेट नियम नाही सर, हा प्रायव्हेट नियम नाही सर.
सर. सर ऐकून परमिशन घ्यावं लागेल, ही चुकीचं आहे.
सर, हा प्रायव्हेट नियम लागू पडत नाही.
टीमचे
पीडित कुटुंबियांचा संवाद साधल्यानंतर आपण चिंतामणी हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर चव्हाण यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलो होतो, पण डॉक्टर चव्हाण यांनी राजमुद्राशी संवाद साधण्यास नकार दिला आहे. ते त्यांची भूमिका स्पष्ट करू शकत नाहीत. यामागचं कारण काय हे त्यांनाच माहिती, पण राजमुद्राशी संवाद साधण्यास त्यांनी नकार दिला आहे.
डॉक्टर जर निर्दोष असते तर त्यांनी कर नाही तर डर कशाला या म्हणीप्रमाणे जे घडलंय तो घटनाक्रम जशाच तसा सांगितला असता. आपण आता फिनिक्स हॉस्पिटल येथे जाऊया आणि सत्यता नेमकी काय आहे ही सर्व दर्शकांसमोर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
थेट फिनिक्स हॉस्पिटलचे संचालक सूर्यवंशी सरांशी जाऊन मध्ये संवाद साधणार आहोत. नेमकं काय घडला होता, काय प्रकार होता, त्या संदर्भात आपण थेट आता फिनिक्स हॉस्पिटलचे संचालक यांशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं ते काय म्हणणं आहे आणि हा नेमकं काय प्रकार घडला आणि काय कशा उपचार पद्धती झाली.
सदर पेशंट जो आहे त्या पेशंटला म्हणजे मी नातेवाईकांना जी हिस्ट्री विचारली हजबंडला, त्यांना 2 दिवसापासून माझ्याकडे यायच्या 2 दिवस आधीपासून ताप होता. तापीमध्ये थंडी वाजत होती, अंग दुखत होतं, डोकं दुखत होतं. त्यासाठी त्यांनी प्रायमरी उपचार घेतले बाहेर डॉक्टरांकडं. ज्यावेळेस माझ्याकडे पेशंट आला तर त्यावेळेस तिचं BP कमी झालेलं होतं, तिला झटके येत होते आणि ताप होता बराचसा आणि ह्या सगळ्या आणि श्वास बंद पडायला आला होता, श्वास कमी पडत होता. मी नातेवाईकांना त्यांच्या गंभीरतेची कल्पना दिली आणि पेशंटला लगेच व्हेंटिलेटरवर घेतलं. तेव्हापासून नंतर ज्या काही घडामोडी झाल्या त्या सगळ्यांचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. पेशंटच्या सगळ्या तपासण्या झालेल्या आहेत. पेशंटचा CT scan असेल, हृदयाचा इको असेल, रक्ताच्या, किडनीच्या, लिव्हरच्या वगैरे, तर ते सगळीकडं ते जे आहे मल्टी ऑर्गन फेल्युअर म्हणतो आम्ही, त्याच्या लिव्हर, किडनी, मेंदू आणि हार्ट ह्याच्या महत्त्वाच्या गोष्टी तिच्याबरोबर काम करत नव्हत्या. मेंदूवर सूज जास्त होती वाढलेली आणि त्यामुळं पेशंट सिरियस होता.
बरं, त्या महिलेला इंजेक्शन दिल्यामुळं त्याची रिॲक्शन झाल्याचा आरोप देखील त्या महिलेच्या पतीने केला आणि नातेवाईकांनी केला आहे. या संदर्भात काय सांगाल?
ड्रग रिॲक्शनचे आम्ही पाहतो तर ड्रग रिॲक्शनमध्ये दिल्याच्यानंतर पेशंटला अंग खाजणं, अंगावर पुरळ किंवा गाठी येणं, त्याच्यानंतर पेशंटचा श्वास अचानक ते कोंडल्या जाणं, त्याला आम्ही ॲनाफिलॅक्सिस म्हणतो. तशा प्रकारचं आम्ही तपासणीमध्ये तर मला काही भेटलेलं नाही. मी त्यांना नातेवाईकांना पण परत दोनदा विचारलं की काय अंग खाजणं, पुरळ झालं होतं का, तर तसं काही रिॲक्शनसारखा तर प्रकार नव्हता त्याच्यामध्ये.
यांचा सगळ्यांचा नातेवाईकाचं असं म्हणणं आहे की सगळी जी चूक झाली डॉक्टरांच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळं आमचा रुग्ण जे आहे, आमची महिला जी आहे दगावली आहे, लेकरांची, बारक्या लेकरांची आई दगावली आहे. या संदर्भात काय सांगाल?
जगातल्या कुठल्याही डॉक्टरला आपला पेशंट मरावा किंवा त्रास व्हावा असं वाटत नाही. त्याच्यामुळं चुकीच्या भावनेतून कोणीही उपचार करत नाही. तिला ज्या काही प्रॉब्लेम होता, त्रास होता, त्या हिशोबाने तिच्यावर उपचार झालेले आहेत. या सगळ्या गोष्टीचे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आम्ही MLC किंवा पोलीस केस करून पेशंटचं पोस्टमार्टम झालेलं आहे. आता पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये सगळ्या गोष्टी उघड होतील आणि त्यानंतर त्यांचा आरोप खरा खोटा काय त्या डॉक्टरची ट्रीटमेंटबद्दल ठरेल.
चिंतामणी हॉस्पिटलला ज्यावेळेस पेशंट सर ॲडमिट होता, तिथून ज्यावेळेस आला आपल्याकडे, ते त्यांचं म्हणणं आहे की आमच्यापासून टणटण गेला, चांगला गेला, यावर तुमचं म्हणणं?
नाही, पेशंट आमच्याकडे आला तेव्हा पेशंट सिरियस होता. पेशंटचं ब्लड प्रेशर कमी नाही, त्यांचं आता त्यांची कंडिशन त्यांना माहीत.
त्यांचं म्हणणं आहे चांगलं.
मी माझ्याबद्दल सांगू शकतो. माझ्याकडे मी जे तपासणी केली आणि नातेवाईकांना बोललो, त्याचे सगळे रेकॉर्ड्स, ऑडिओ, व्हिडिओ आमच्याकडे आहेत. आणि पेशंट जी आली होती ती सिरियस होती. पेशंटला झटका येऊन गेला होता, त्याच्यामुळे मेंदूवर सूज होती, श्वास कमी पडत होता, अंगातला ऑक्सिजन कमी झाला होता आणि ब्लड प्रेशर कमी झालेलं होतं. इथं आल्यानंतरची गोष्ट मी अटेंड केला पेशंटला.
नातेवाईकानंतर FIR वगैरे दाखल केला, पोलीस स्टेशन झालं, असं काय झाले का?
नाही, याच्याबद्दल मला काही कल्पना नाही. आम्ही तर आमच्याकडनं आम्ही पोलीस केस इन्फॉर्म करून पोस्टमार्टमसाठी बॉडी पाठवलेली होती. रिपोर्ट आल्याच्यानंतर मग ज्या काही रिपोर्ट येतील त्याच्यानुसार पुढे बघूया.
तुम्ही नेमक्या कोणकोणत्या उपचार पद्धती केल्या इंजेक्शनच्या माध्यमातून?
मेंदूवरची सूज कमी करण्यासाठी, झटके कमी होण्यासाठी तिचे IV fluids असतील आणि त्याच्यानंतर मेंदूचे जे सुपर स्पेशलिस्ट म्हणतो आपण, तर दोन सुपर स्पेशलिस्टनी पेशंटला बघून गेलेले आहेत. त्या दिवशी रात्रीच आम्ही जवळपास 12 वाजता तिचा CT scan पण करून घेतला व्हेंटिलेटरवर पेशंट असताना. तिचे रिपोर्ट सगळे आहेत आमच्याकडं आणि ते जे रिपोर्ट आले त्याच्यानुसार स्पेशलिस्टनी जी ट्रीटमेंट ॲडवाईज केली त्या हिशोबाने आम्ही ट्रीटमेंट दिली.
फिनिक्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सूर्यवंशी यांनी एका मिनिटात आम्हाला कॅबिनमध्ये बोलावले आणि लगेच बाईट दिली. घडलेला प्रकार त्यांनी सांगितला आणि चॅनलच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिले. त्यामुळे दोन्ही डॉक्टरांमध्ये विविधता स्पष्ट आढळून आली. सदरील रुग्ण गंभीर असताना OPDला उपचार न घेता थेट मोठ्या हॉस्पिटलला गेली असती तर आज ती जिवंत राहिली असती, असंही निरीक्षण नोंदविण्यास काहीच हरकत नाही. आपण ठरवा चूक कुणाची आहे? वकील आणि कायदेशीर बाजू समोर आणून उत्तरे देणारे डॉक्टर गेलेल्या आईला परत आणू शकतात का? नसेल तर त्या उघड्यावर पडलेल्या पोरके झालेल्या लेकरांची जबाबदारी कोण घेणार? हा प्रश्न आता आम्ही थेट जनतेला विचारतोय. रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना आपण देव समजतो, पण त्यांना जर भेटण्यासाठी आपल्याला वकील लागत असेल तर त्या दवाखान्यात जायचे की नाही हे मात्र जनतेने निश्चितच ठरवावे. आपण आपले मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.